नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हा जो चारा आहे आपला सुका चारा आहे, याच्यामध्ये हरभऱ्याचं भुसकट जास्त आहे, तुरीचं झालं, सोयाबीनचं, तर हे आपण स्टॉक करून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये हरभऱ्याचं असं आहे की आपल्याला जर उन्हाळ्यात आपल्याकडं खाद्य किंवा पावसाळ्यात जास्त पाऊस लागून राहिला तर हिरवा चारा आणणं शेतातून हे करणं सोयीस्कर जात नाही, मग त्यासाठी तुम्ही सुका चारा वापरू शकताय. किंवा जर कोण म्हणतं की आमच्याकडे क्षेत्र नाहीये तर आम्ही कसं हा बिझनेस चालू करू, तर त्यांच्यासाठी सुद्धा असं काही नाही की हिरवा चाराच लागतं, सुक्या चाऱ्यावर सुद्धा यांचं संगोपन चांगल्या पद्धतीने होतं. तर तुम्ही सुक्या चाऱ्यामध्ये हरभऱ्याचं भुसकट झालं, तुरीचं झालं, सोयाबीनचं झालं किंवा आणखी भरपूर काय काय भेटतं, पण आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये लोकल जे मध्ये भेटतं तर हरभरा झाला, तूर झालं, सोयाबीन झालं, तर ह्या तुम्ही तीन गोष्टी तुम्ही हे करू शकताय, जेणेकरून तुम्हाला चाऱ्यासाठी क्षेत्र गुंतवावं लागणार नाही. हा, तुमच्याकडे क्षेत्र जास्त आहे तर तुम्ही हे करू शकताय. हे जे आहे याच्यामध्ये आपण बार्ली जे आहे म्हणतो आपण, याच्यात गव्हाची आणि मक्याची बार्ली आहे, हे आपण एक थोड्या प्रमाणात खुराकामध्ये मिक्स करतो. एक जर 250 किलो खुराक बनवत असेल तर त्यासाठी आपण एक 30-40 किलो आपण हे त्यामध्ये मिक्स करतो आणि बाकीचं आपण गायांसाठी यूज करतो. तर हे खुराकाचं वेट म्हणजे प्रोटीन वगैरे भेटतं जास्त, त्यासाठी आपण ते हे यूज जास्त करतो. आपल्याकडे हे जे डबे आहेत हे मॉलेसिस म्हणून हे कारखान्यामध्ये, गुळाच्या कारखान्यामध्ये वगैरे अशा याच्यामध्ये भेटतं. हे जर गुळाचंच पाणी म्हणतात त्याला, जर तुम्ही हे सुक्या चाऱ्यांवर वगैरे टाकून दिलं तर तुमचा त्यात गोडी वास गोडवा येतो, किंवा फर्मेंटेशन केलेला असेल तर त्याचा वास चांगला आल्यामुळं प्राणी जास्त आवडीने खातात. किंवा दुसरी गोष्ट ते त्याच्यात जर ईस्ट टाकून तुम्ही जर ते फर्मेंटेशन करून ते पाणी जर तुम्ही ह्याच्यावर केलं तर त्यांची पचन करण्याची जी ग्रोथ असते ती वाढली जाते, जी प्रक्रिया आहे ती फास्टली होऊन जाते. त्यामुळे ते जे आपण खाद्य देतो ते प्रॉपरली पचलं जातं आणि ते अंगीस लागलं जातं शरीरात. तर ते आपण त्यातला डबे जे आहेत ते ह्याच्यामध्ये आपण असं टबमध्ये एक 200 लिटरच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये आपण एक 20 ते 25 किलोचं मॉलेसिस आपण त्याच्यात टाकतो, म्हणजे पातळ होतं एकदम. आणि मग नंतर हेच पाणी आपण उन्हाळ्यात शेळ्यांना पाणी पाजू शकता, जेणेकरून त्यांना ग्लुकोज भेटलं जातं. किंवा याच्यावर जर टाकलं आपण खाद्यांवर, सुक्या चाऱ्यावर, तर ते चांगल्या पद्धतीने आणि पूर्णतः खाल्लं जातं. तर त्यासाठी आपण जे मिक्स करण्यासाठी आहे तर आपण हे आता नवीन हे करून घेतलेलं आहे, मिक्सर आपण एक खरेदी केलेला आहे आता. ह्याच्यामध्ये असं आहे की तीन पद्धतीचं आहे, इकडून ग्राइंड केलं जातं, ग्राइंडर आहे तिकडं, ते शिफ्ट केलं जातं त्या मशीननी आणि ह्याच्यामध्ये मिक्स होतं. तर ह्याच्यामध्ये आपण सुका चारा जो आहे हरभऱ्याचा असो किंवा ज्वारी बाजरीचं कडबा असो किंवा काय असो, जे असं खाल्लं नाही जात तर आपण ह्याच्यामध्ये टाकतो आणि ह्याच्यामध्ये मॉलिसिसचं आपण हे करतो, पाणी टाकून ते आपण शेळ्यांना खायला देतो की जेणेकरून त्याचा गोड वास येतो आणि शेळ्या चांगल्या पद्धतीने खातात. किंवा याच्यामध्ये आपण त्यानंतरनी आपण खुराक मिक्स केला जातो. जर हाताने करायचा किंवा हे करायचं तर त्यामध्ये टाइम जातो किंवा हे जातं. याच्यामध्ये कमी टाइममध्ये आपल्याला मॅन पॉवर कमी लागलं जातं. तर याच्यामध्ये तुम्ही राईस पॉलिश झालं किंवा आपल्याला जे खुराक आहे गोळी पेंड घेणं ते महाग जातं, तर त्या हिशोबाने तुम्ही जर बाकीचे, कारण गोळी पेंडमध्ये सुद्धा हेच मटेरियल असतं, एवढंच आहे की ते तुम्हाला एकत्र सगळं मिक्स करून त्याची गोळी पेंड केली जाते. पण आपण जर तुम्ही जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला ते घेणं परवडत नाही. मग तुम्हाला जर असेल तर आपल्याकडे काही इकडं राईस पॉलिश आहे, जे आपण तांदळाच्या वरची जे असतं पॉलिश केलेलं आहे, ह्याच्यामध्ये ऑइल पर्सेंटेज जास्त असतं की ह्याच्यात ऑइल पर्सेंटेज जास्त असल्यामुळं प्रोटीन वगैरे हे आपण वापरू शकता. ह्याच्यामध्ये तांदळाचे बारीक तुकडे बी असतात, बारीक बारीक ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर बारीक बारीक तुकडे राहतात त्याच्यामध्ये, तर हे वापरू शकताय खुराकामध्ये. किंवा वेगवेगळ्या हरभऱ्याचं हे झालं, तुम्ही हरभरा गहू ह्या पद्धतीने तुम्ही हे वापरू शकताय. किंवा डाळी झाल्या, तांदूळ झालं, जे काय तुम्हाला भेटेल तसं जे स्वस्त भेटेल तुम्ही ते वापरू शकता याच्यामध्ये. किंवा आता आम्हाला पापड भेटतात उडदाचे, तर ते आम्ही यूज करतो. हे असे उडदाचे पापड भेटतात, ते जरा कटिंगमध्ये वेस्टेज ज्याचं हे झालेलं आहे, तर ह्यांची पचनक्रिया चांगली राहते आपल्यापेक्षा, त्यामुळं माणसाला जर ते हे राहतं तर ह्यांच्या ते वेस्टेज किंवा जे एक्सपायरी झालेले ते पापड तुम्ही हे करू शकता. कारण उडदाचं उडीद जर घ्यायला गेले तर ते भरपूर महाग जातं आणि हे जर घ्यायला गेलं तर हे स्वस्त जातं असं. तर उडदाच्या याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन जास्त भेटन, ऑइल पर्सेंटेज जास्त भेटन, त्यामुळे तुमचे शेळ्यांची तब्येती चांगल्या राहतील, शाईन चांगली राहील किंवा वेट गेन पिल्लं सुद्धा चांगली भेटतील तुम्हाला. तर हे खुराकाचं आपलं आहे. किंवा त्या साईडला जे गोडाऊन मध्ये आहे ते तुरीचं भुसकाट वगैरे आहे आपल्याकडे. हे आपण असं सगळा स्टॉक करून ठेवलेला आहे की वेगवेगळ्या पद्धतीचं खाद्य सुका चारा आपण हे करून ठेवलेलं आहे. हे तुरीचं हाताने जोडलेलं आहे.
ह्याच्यामध्ये दोन प्रकारे भेटतं, एक मशीननी केलेलं असतं, एक हाताने जोडलेलं असतं. तर जसं मशीननी केलेलं असतं थोडं स्वस्त भेटतं, हाताने जोडलेलं असेल तर ते थोडं महाग भेटतं. तर खाद्यामध्ये तुम्ही सुक्या चाऱ्यामध्ये जर हे करताय तर तुरीचं भुसकाट, सोयाबीनचं भुसकाट किंवा हरभऱ्याचं भुसकाट हे वापरू शकताय. आणि हिरव्या चाऱ्यामध्ये जर बघत असाल तर हत्ती गवत, मेथी घास, दशरथ घास, सुबाबळ किंवा तुम्ही वडाचा पाला, पिंपळाचा, आंब्याचा, फणसाचा पाला तुम्ही त्यांना देऊ शकताय, कडुलिंबाचा पाला हे तुम्ही त्यांना देऊ शकताय. आणि जर खुराकामध्ये जर झालं तर आपल्या इथं जे डाळीचे प्रकार आहेत किंवा गव्हाचा भरडा, मक्याचा भरडा किंवा जर तुम्ही डाळ चुन्नी जी भेटते, डाळ करताना जे ते वरचं फोल राहतं तर ते तुम्ही देऊ शकता. अशा म्हणजे जेवढा खुराक तुम्ही चांगला देणार तुम्हाला वेट गेन चांगलं भेटणार आहे. आता हे आमचं ऑफिस आहे, ह्याच्यामध्ये आपण रेकॉर्ड वगैरे झालं किंवा औषधं वगैरे आपण याच्यामध्ये ठेवलेली आहेत. जर ह्याच्यामध्ये जे आपल्याला लागतात अँटीबायोटिक्स किंवा ज्या काही गोष्टी लागतात त्या आपण डिवॉर्मिंगचं झालं किंवा अँटीबायोटिक झाले किंवा शेळीचं पिशवी साफ करणं, तर हे असे एक सफर वगैरे असे भरपूर सगळे औषधं आपण स्टॉकमध्ये करून ठेवलेत की जेणेकरून कधी काय लागलं तर आपण ते त्यांना वापरता येईल. अशा पद्धतीने हे आहे. किंवा इकडं जे आहे बाहेरच्या साईडला तर हे वजन काटा आहे आपला, की ज्याच्यात प्राणी आतमध्ये ठेवला की व्यवस्थित त्याचं वजन करता येतं, प्राणी हलत नाही वगैरे, तर आपल्याला याच्यावर वजन करता येतं. किंवा हे जे बोर्ड जो बघताय आपण, हे मदर स्टॉकचं आपण यांचं की मेंटेन ठेवलंय की कुठली फिमेल कुठं आहे आणि तिची लागवड कधी झाली किंवा वेली कधी, किती पिल्लं दिली, पिल्लांची जन्मतारीख वगैरे हे सगळं आपण ह्याच्यावर लिहिलेलं आहे. जसं इथं जर बघायला गेले तर ही टॅग नंबर ह्या फिमेलचा मदर्सचा टॅग नंबर आहे. हे ब्रीड वर आहे का खाली आहे ह्या हिशोबाने, कारण की आपल्याकडे दोन शेड असल्यामुळे आपण वर असेल तर काही नाही लिहित, खाली असेल तर डाऊन लिहितो. मग ती प्रेग्नेंट आहे की नाही ते आपण चेक करतो किंवा काय आहे तर ते असेल किंवा विकली काय लिहायचं असेल तर आपण ते तिथं लिहितो. जर प्रेग्नेंट असेल तर ती कधी हे होणार आहे, नसेल तर ती लिहिलेलं आहे. ह्याच्यामध्ये जी NS date जी लिहिलेलं आहे ही लागवडीची डेट लिहिलेली आहे, जी कुठल्या मेलपासून झाले त्या मेलचा टॅग नंबर आणि त्याची त्या तारीख तिथं लिहिलेली आहे. किंवा डिलिव्हरी डेट लिहिलेली, जी जन्माची तारीख लिहिलेली आहे की म्हणजे पिल्लांच्या जन्माची तारीख लिहिलेली आहे आणि इथं किड्सचे जे त्यांचे टॅग नंबर आहेत ते इथं लिहिलेले आहेत. पण हे टॅग नंबर ते तुम्हाला त्या बोर्डवर सुद्धा दिसतील, जेणेकरून हे जे आहेत हे जे टॅग नंबर आता इथं जर बघताल तर हे टॅग नंबर पिल्लांचे आहेत, मग ते मेल आहे का फिमेल आहे ते लिहिलेलं आहे. इथं त्यांची जन्माची तारीख लिहिलेली आहे. हे त्यांच्या वडिलांचा टॅग नंबर, इथं सॉरी इथं आईचा टॅग नंबर, इथं वडिलांचा टॅग नंबर. मग इथं याच्यामध्ये जर आपण विकलंय नाही विकलंय किंवा ते बुक आहे हे सगळं आपण असं इथं लिहिलं जातं. मग जेणेकरून तुम्ही जर हे व्यवस्थित मेंटेन ठेवलं तर आपल्याकडे प्राणी किती आहेत, कोण कधी लागवड झाली, किती वर्ष झाले आपल्याला आहे, किंवा एखाद्याला आपण पिल्लू विकतोय तर त्याला त्याचे आई वडील दोन्ही दाखवता येतात की जो त्याचं बॉडी स्ट्रक्चर आणि जेनेटिक बघून ते पिल्लू घ्यायचंय की नाही, किंवा ते दोन याच्यामधलं आहे, तीन मधलं आहे, काय सिंगल याच्यामधलं आहे, हे तुम्हाला कळलं जातं. त्यासाठी तुम्ही हे मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे. नाही.